कोल्हापुरातील खुनातील आरोपी जेलमधून इंस्टाग्रामवर व्हिडिओ अपलोड केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. राजेंद्रनगर इथला गुंड कुमार गायकवाडच्या खुनातील आरोपी अमर माने जेलमध्ये आहे, तरी देखील त्याचा जेलमधला एक फोटो आणि वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन जातानाचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये दोन टोळ्यांमधील संघर्षातून कुमार गायकवाडचा खून झाला होता आणि त्यातील प्रमुख संशयित आरोपी अमर मानेनं थेट कारागृहातच दबदबा निर्माण केल्याचा आणि विरोधकांना चिथावणी देणारा मजकूर यातून व्हायरल केलेला आहे. व्हायरल झालेला व्हिडिओ कळंबा कारागृहातील आहे की जिल्हा कारागृहातील आहे हे स्पष्ट झालं नाहीये. मात्र या घटनेमुळे पुन्हा एकदा जेलमध्ये कैद्यांकडून मोबाईलचा खुलेआम वापर होतो हे स्पष्ट होत आहे. तसंच जेल प्रशासनाचा कारभारही चव्हाट्यावर आलाय. तर खुनाच्या आरोपीचे, खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीचे हे व्हिडिओ आहेत, जेलमधले हे व्हिडिओ आहेत. मात्र आरोपीकडे जेलमध्ये मोबाईल पोहोचला कसा, हे अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत कसे,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून घेऊया. प्रताप, अतिशय धक्कादायक हा सगळा प्रकार. आता तरी हा व्हिडिओ नेमका कुठला आहे हे स्पष्ट झालंय का आणि कारवाई काय या प्रकरणी आता करण्यात आलेली आहे किंवा काय कारवाई सुरू करण्यात आली आहे?
खरं तर खुनातल्या आरोपीचे अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होतात आणि त्याच्यामधला एक फोटो कारागृहातील असल्याचं दिसून येत आहे. नेमका हा फोटो कुठला आहे, कुठल्या कारागृहातला आहे, या संदर्भात कुठल्या प्रकारची माहिती नाही. कळंबा कारागृह प्रशासनाला विचारल्यानंतर त्यांनी हा आमच्या इथला व्हिडिओ आहे का आम्ही तपासतोय, पण आमच्या इथला नसेल याच्याबद्दल आम्हाला खात्री आहे, अशा प्रकारचं भूमिका त्यांनी मांडलेली आहे. एकूणच आपण पाहतोय की इंस्टाग्रामवर सध्या अशा प्रकारच्या आरोपीचे उदात्तीकरण केल्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातो. त्यामुळे ज्यांनी कोणी हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि अशा प्रकारे उदात्तीकरण करणारे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकलेले, त्यांच्यावर काय होते, कारवाई काय होते पाहणं महत्वाचं असणार.
हम्म. नक्कीच नक्कीच त्याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.